Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
जाधववाडी तालुका फलटण हद्दीत ऑरेंज लॉज येथे सुरू असलेल्या कुंटणखान्यावर स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई करत लॉज मालकाला अटक केली आहे. प्रवीण रंगराव पवार असे संबंधित इसमाचे नाव आहे. या कारवाईमध्ये तीन पीडित मुलींची सुटका करण्यात आली असून पवार याच्या विरोधात फलटण शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेला बातमीदारामार्फत जाधववाडी तालुका फलटण गावच्या हद्दीत ऑरेंज लॉज येथे संशयित पवार याने वेश्यागमनाकरता मुली ठेवल्या आहेत. तो मागणीप्रमाणे पुरुष ग्राहकांना मुली पुरवतो अशी खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसारच स्थानिक गुन्हे शाखा पथकाने तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पहाटे सव्वा एक वाजता ऑरेंज लॉज येथे छापा मारून पवार यास ताब्यात घेतले. या कारवाईमध्ये तीन पीडित महिलांची तात्काळ सुटका करण्यात आली. संबंधित इसमाच्या विरोधात मानवी अनैतिक व्यापार प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.